नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील साते ग्रामपंचायत हद्दीतील विनोदेवाडी फाटा मुंबई पुणे महामार्गावर तीव्र वळण असल्यामुळं अनेक चार चाकी दुचाकी वाहनं घसरून या ठिकाणी भीषण अपघात होतात. नुकताच एक 10 मिनिटापूर्वी बोलेरो जी प्रवासी बोलेरो गाडी आहे ही गाडी ब्रेक कंट्रोल न झाल्यामुळं पलटी होऊन दुभाजकामध्ये कोसळलेली आहे. तर या ठिकाणी ज्यांची गाडी आहे ते आहेत. तुमचं नाव काय आणि कुठून कुठं चालले होते आणि अपघात का झाला?
मी गणेश शेटे, मी पारनेर तालुक्यातला रहिवासी असून मी मुंबई या ठिकाणी म्हणजे माझ्या ज्या गाडीचे मालक आहे त्यांना मी आणायला चाललो होतो. गाडी तिकडून आल्यानंतर पूर्ण ऐका नाही, गाडी स्लो म्हणजे लय स्पीडला पण नव्हती, एक 60-70च्या स्पीडला होती गाडी. अचानक इथं आल्यानंतर ब्रेक पकडला, तीव्र वळणामुळे मी फक्त ब्रेक धरला होता.
तीव्र वळणामुळे.
ब्रेक धरल्यानंतर जे पकडली जाम डायरेक्ट डिवायडरला गाडी इथे डिवायडरला येऊन डायरेक्ट गाडी पलटी झालेली.
या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत पाहण्यासाठी. काय नेमकं म्हणजे इथं बरेचसे अपघात होतात, तीव्र वळण आहे, काय नाव आणि काय सांगा?
हो या मी अंतोष मालपोटे. इथून तर मोहितेवाडी फाट्यापर्यंत बऱ्यापैकी अपघात होतात. इथं सर्व्हिस रोडची आवश्यकता आहे.
तर MSRDC ने या ठिकाणचं हे तीव्र वळण जे आहे हे तीव्र वळण बंद केलं पाहिजे की मुंबईकडून जेव्हा पुणे बाजूकडनं मुंबई बाजूला जाणारी जी वाहनं आहेत ही वाहनं या दुभाजकाच्या ठिकाणी तीव्र वळण असल्यामुळं गाडी कंट्रोल नाही झाली की हे जे मोठं दुभाजक आहे या दुभाजकामध्ये गाडी ही पलटी झालेली आहे. सुदैवाने यामधल्या चालकाला काही लागलं नाहीये, पण विनोदेवाडी जो फाटा आहे मुंबई पुणे महामार्गालगतचा या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत आणि अनेकांचे बळी गेलेले आहेत. तर MSRDCच्या वतीनं आणि IRBच्या वतीनं या ठिकाणी जे तीव्र वळण आहे ते वळण या ठिकाणी बाजूला वळण दुरुस्त केलं तर बरेचसे अपघात टळले जाणार आहेत. तर हे जे बोलेरो पिकअप प्रवासी वाहन आहे पूर्ण या ठिकाणी पलटी झालेला आहे आणि नागरिकांची गर्दी झालेली आहे इथं बघण्यासाठी. तीव्र वळण जोपर्यंत दुरुस्त केलं जात नाही तर या ठिकाणचे अपघात हे कायम होणारे दिसत आहेत.
तर या ठिकाणचा हे जे गाडी आहे MH 14 EP 8718 क्रमांकाची ही पिकअप आहे. ही पिकअप पूर्णतः पलटी झाली, पण सुदैवाने चालकाला काही झालं नाही. गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. MSRDC आणि IRBच्या वतीनं मुंबई पुणे महामार्गाच्या लगत ज्या काही ठिकाणी साईड पट्ट्या आहेत त्या खचलेल्या आहेत आणि या ठिकाणचं हे तीव्र वळण जे आहे हे इतकं धोकादायक आहे की गाडी एकतर बाजूला जाते किंवा या दुभाजकामध्ये पलटी होऊन भीषण अपघात. ह्या गाडीची ही चाकारी आहे. दुभाजकावर गाडी आल्यानंतर ही या ठिकाणी पलटी झालेली आहे. बघूयात MSRDC आणि IRBच्या वतीनं हे जे तीव्र वळण आहे हे केव्हा दुरुस्त केलं जातंय का नागरिकाच्या जीवाशी खेळ चालूच राहतोय. मावळ 24 या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस काही वेळामध्ये पोहोचतायत. अपघात हा इतका भीषण होता की सुदैवाने या ठिकाणी ही गाडी दुभाजकामध्ये पलटी झाल्यामुळं काही जीवितहानी झाली नाही. ही जर गाडी इतर विरुद्ध दिशेला जाऊन एखाद्या वाहनावर आदळली असती तर फार मोठा भीषण अपघात झाला असता. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. MSRDC आणि IRBला आता तरी जाग येते का? हे जे तीव्र वळण आहे हे वळण दुरुस्ती लवकरात लवकर करण्याची मागणी होत आहे.